नमस्कार, मी प्रिया सोमानी, tiger distributor M I लाईफस्टाईलमधून. आज आपण पोखरी या गावात आलेलो आहे आणि अ, या गावाचे जे सरपंच आहे अ, शिंदे सर, भास्करराव शिंदे सर यांना आपण कपाशीलाही दिलेलं होतं, तर अ, त्यांच्याकडून आपण रिझल्ट ऐकू. सर, तुम्ही तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव भास्कर शिंदे, राहणार पोखरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी इथं मॅडमनी आम्हाला इंडिया ॲग्रोचे जे प प्रोडक्ट दिले, तर मी आमच्या कपाशीवर अ, त्याची एकच फवारणी केली आणि ती म्हणजे अ, उशीर झालता. अ, पहिले म्हणजे अ, कायऱ्या लागलेल्या असताना सुद्धा आम्ही एक फवारा घेतल्याच्या नंतर, म्हणजे आम्ही एक एकरमध्ये, हा दोन एकरचा प्लॉट आहे, तर दोन एकरपैकी आम्ही फक्त एक एकरवरती त्याची फवारणी केली.
फुलधारणाच्या वेळेस
तर जेवढी आम्ही फवारणी केली तर त्याचा रिझल्ट असा आला की सरकी हिरवीगार आहे आणि तिची हाईटसुद्धा वाढलेली आहे आणि कायऱ्या तिला आता हे पाहू शकता, तिच्यापेक्षा याची कायऱ्याचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. त्याच्यामुळे या प्रॉडक्टचा आम्हाला रिझल्ट म्हणजे अनुभव आला आहे, बऱ्यापैकी अनुभव आहे. आणि हेच जर आम्हाला आता असं जाणवायला लागलं, हेच जर आम्ही सुरुवातीपासून यूज जर केलं असतं तर आणखी क्वालिटी आमची जबरदस्त राहिली असती, असं आम्हाला आता या स्टेजला वाटतंय.
काय काय दिले ते सर आपण प्रोडक्ट्स त्याच्या कपाशीला?
आता याच्यात अं, हे दिलं होतं आपला ग्रो मॅजिक आणि M I spray, हा स्प्रे प्लस आणि ओलिव्हची एक हे केली आपण त्यात.
ग्रो मॅजिक शंभर ग्रामची, हां, spray plus आणि ओलिफची एक फवारणी, हे तिन्ही प्रोडक्ट्स दिलते. आणि त्याच्यानंतर हा आपल्याला दिसतोय डोळ्यासमोर रिझल्ट.
हा
कपाशीला कपाशीची हाईट पण चांगली आहे आणि बोंडाची जी संख्या आहे ती पण चांगली आहे आणि
हो, हाईट म्हणजे हे काय आता जवळपास सहा ते सहा, समजा सहा ते सव्वा सहा फुटापर्यंत हाईट आलेली आहे कपाशी आणि हिला कायऱ्या पण म्हणजे चांगल्या प्रकारे लागलेल्या आहेत. ते काय खालच्या याच्या या स्टेजला पण आहे ना, तरी हिचं अं, हे चांगल्या प्रमाणात आलेलं आहे समजा कायऱ्या, आणि गळ पण झालेली नाही.
प्रत्येक झाडाला किती कैरी लागली सर?
आता किमान अं, नव्वद ते पंच्याण्णव कायऱ्या आहेत, छोट्या जरी धरल्या आपण.
अच्छा, ज्यावेळेस तुम्ही दिलं त्यावेळेस ह्याची हाईट किती होती?
अं, त्याची हाईट त्यावेळेस अं, जवळपास तीन फूट होती, अडीच ते तीन फूट.
अडीच ते तीन फूट,
किती महिन्यामध्ये एवढं सहा झालंय?
आता आपल्याला तरी किती दीड, हा दीड एक महिना झाला सर,
एक दीड दीड महिना जास्तीत जास्त.
ओके, ठीक.
दीड महिन्यामध्ये.
तुम्ही
या प्रोडक्टने तुम्ही सॅटिस्फाय आहेत का सर?
हो हो, आता मला असा अनुभव आला की हेच प्रोडक्ट आपण अ, अगोदर वापरायला पाहिजे होते सुरुवातीपासून, म्हणजे भुवासरापासून जर सुरुवात केली असती तर आणखी आपला प्लॉट जबरदस्त असता, असं आम्हाला असं वाटतंय.
तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज द्याल?
शेतकरी बांधवांना हाच मेसेज देतो की आपण इतर कीटकनाशक फवारल्यापेक्षा त्याच्या तुलनेत याचे रेटही कमी आहे आणि रिझल्ट पण चांगले आहेत. आणि शिवाय आपण याला याची फवारणी करत असताना आपल्याला स्वतःला याच्यापासून काही धोका नाही, कारण ते जे केमिकल आहे तर त्या केमिकलपासून अनेक आजार निर्माण होऊ लागलेत.
बरोबर.
समजा आता आपली ॲलर्जी झाली, समजा शिंका येणं किंवा त्याचे ते दुष्परिणाम अं, जे आपल्याला होतात समजा, तर या हे फवारल्यामुळं ते आपल्याला टाळता येते आणि याचे रिझल्टही जबरदस्त वाटले, चांगले रिझल्ट वाटले याचे.
हं. बरोबर. Thank you sir.
मित्रांनो, आपण जे आता इंडिया ॲग्रोचे रिझल्ट पाहिला की ज्या कपाशीला आपण अ, आपलं इंडिया ॲग्रोचं ब्रँड वापरलं होतं किंवा ते प्रोडक्ट वापरले होते, तर तिथं कपाशीची हाईट सहा साडेसहा फूट आहे आणि जे बोंडाची संख्या आहे ती आपण आधी पाहिली. आणि ह्याच्यानंतर इथं आपण रासायनिक खतं वापरलेले आहे, इथं आपलं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे. तर इथं जी कपाशीची हाईट आहे ती चार साडेचार फूट आहे आणि बोंडाची जी संख्या आहे एका झाडाला ती तीस पस्तीस बोंड आहे फक्त. तुम्ही इथं स्वतः डोळ्यांनी पाहू शकता.
तसंच ये ये इकडे ये. माझ्याकडे ये. नमस्कार, R T C Reshma Jagannath Kulthe. माझ्या टीममधनंच हा रिझल्ट घेतलाय, पाहू शकता.